भारताची राजधानी कोणती? नवी दिल्ली. भारताचे राष्ट्रपिता कोण? महात्मा गांधी. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? पॅसिफिक प्रशांत महासागर. जनगणमन हे भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले? रवींद्रनाथ टागोर. लाल किल्ला कोणत्या शहरात आहे? दिल्ली. भारतात सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? राजस्थान. संगणकाचा जनक कोण? Charles Babbage. Nile नदी कोणत्या खंडात आहे? बी आफ्रिका. भारताचे राष्ट्रीय प्राणी कोणते? वाघ. शून्य या अंकाचा शोध कोणी लावला? आर्यभट्ट.